या कार्यक्रमानंतर आपण बघणार आहोत इतरही बातम्यांचा थोडक्यात आढावा. बुलेटिनला सुरुवात करणार आहोत इतरही बातम्यांपासून. त्यातली सुरुवातीची बातमी, संजय राऊत यांनी सत्ता स्थापनेबद्दल केलेल्या वक्तव्यामुळे वक्तव्यांवर भाजपमध्ये नाराजीचा सूर उमटल्याची आता माहिती सूत्रांकडून मिळते, भाजपच्या सूत्रांकडून. त्यामुळेच भाजपकडून शिवसेनेला सत्ता स्थापनेसाठी कोणताही प्रस्ताव आलेला नाही असल्याची माहिती आलेला नसल्याची माहिती मिळते. शिवसेनेच्या वाचाळ नेत्यांना आवर घालावा अशी भाजप श्रेष्ठींची भूमिका आहे असं देखील कळतंय. पुढच्या वाटाघाटी अन्यथा अवघड होण्याची शक्यता आणि संजय राऊत यांच्या वक्तव्यामुळे अमित शहांच्या मातोश्री भेटीवर देखील आता प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. मुख्यमंत्री राज्याचं नेतृत्व करतील असं वक्तव्य एकनाथ खडसेंनी केलं. एकनाथ खडसेंनी जळगावमधल्या मुक्ताई बंगल्यावर पत्रकारांशी संवाद साधला आणि मोदी आणि शहांनी सांगितलंय की देवेंद्र फडणवीस हेच नेतृत्व करतील याचा देखील त्यांनी पुनरुच्चार केला. विधिमंडळ नेतेपदी देवेंद्र फडणवीस यांचीच निवड होईल असा विश्वास ramdas athawale यांनी व्यक्त केलेला आहे. सत्ता स्थापनेचा निर्णय शिवसेना आणि भाजपनं एकत्रित बसून घ्यावा अशी भूमिकाही त्यांनी घेतली आहे. शिवसेना लेखी आश्वासन मागत असेल तर भाजपनं त्यावर विचार करावा असं आवाहन देखील आठवलेंनी केलंय. अपक्ष आमदार शंकरराव गडाख यांनी शिवसेनेला पाठिंबा दिलेला आहे. काल गडाख यांनी मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरेंची भेट घेतल्याचं कळतंय. त्यामुळे आता शिवसेनेच्या आमदारांचं संख्याबळ वाढलेलं आहे. dhananjay munde यांच्यासाठी एक महत्त्वाची बातमी आहे. dhananjay mundeंना पुण्यातील फ्लॅट जप्तीची नोटीस पाठवण्यात आली आहे. शिवाजीराव भोसले बँकेनं ही जप्तीची नोटीस पाठवली आहे. दीड कोटींचं कर्ज थकवल्यामुळे ही नोटीस पाठवण्यात आली आहे असं कळतंय. अहमदनगर जिल्ह्यात vikhe पाटलांमुळेच भाजपचं नुकसान झालं असा आरोप आता पराभूत उमेदवारांनी केलेला आहे आणि त्याला vikhe patil यांनी शिर्डीत उत्तर दिलेलं आहे. पक्षाची भूमिका प्रामाणिकपणे बजावल्याचं त्यांनी म्हटलंय. काही लोकांना आरोप करून राजकारण करायचं असल्याचा पलटवार यावेळी त्यांनी केला. यंदाची पवार कुटुंबियांची दिवाळी आपण बघतोय बारामतीमध्ये काल साजरी झालेली आहे. गोविंदबागमध्ये पवार कुटुंबीय यावेळी एकत्र आलेले होते. sharad pawar, ajit pawar, supriya sule, रोहित पवार, जय पवार, पार्थ पवार यांना भेटण्यासाठी मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांनी अशी रीघ केली रीघ लावली होती. परळीमधून आमदार dhananjay munde यांनी देखील शरद पवारांची काल भेट घेतली आणि त्यांनी बारामतीत जाऊन शरद पवारांची भेट घेऊन त्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या. ठाण्यातली बातमी, मुंब्र्याचे राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड देखील बारामतीत आले होते आणि तेव्हाची दृश्य आता आपण बघतोय. त्यांनी देखील sharad pawar यांची भेट घेतली आणि त्यांनी तिथल्या कुटुंबियांना देखील, पवारांच्या कुटुंबियांना देखील दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या. पुढची बातमी आपण बघतोय, राजू शेट्टी यांनी देखील sharad pawar यांची भेट घेतली आणि यावेळी त्यांनी त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत दिवाळीच्या.
जालन्यातली बातमी आपण बघतो आहोत. शिवसैनिकांनी उद्धव ठाकरेंना रक्तानं पत्र लिहिल्याचं कळतंय. जालन्यामधल्या घनसावंगी मतदारसंघात शिवसेनेचे उमेदवार हिकमत उढाण यांच्या विधानसभा निवडणुकीत त्यांचा पराभव झालेला होता. ते गेल्या तीस वर्षांपासून तालुक्यामध्ये संघटन मजबूत करण्याचं काम करतायत, पण यावर्षी त्यांचा पराभव झाला आणि त्यामुळे त्यांना मंत्रिमंडळात स्थान दिलं जावं अशा आशयाचं हे पत्र आहे. पुढची बातमी आपण बघतोय. बडनेरा मतदारसंघातून खासदार आमदार ravi rana यांनी कुटुंबासह लक्ष्मीपूजन केलं आणि त्या विदर्भाच्या विकासासाठी फडणवीसांना पाठिंबा देत असल्याचंही त्यांनी जाहीर केलं. navneet rana यांनी आदिवासी वस्तीवर अशा रीतीनं दिवाळी साजरी केली तेव्हाची देखील ही दृश्य आपण बघतोय. लहान मुलांसाठी कपडे, फटाके आणि महिलांना साडी चोळी आणि सोबत फराळाचं साहित्याचं देखील यावेळी वाटप करण्यात आलं. शिरूरचे खासदार amol kolhe यांनी यंदा पुणे जिल्ह्यातल्या नारायणगाव या आपल्या गावी जिजाऊंच्या निवासस्थानी त्यांनी दिवाळी साजरी करायला सुरुवात केली आणि यंदाची दिवाळी काहीशी वेगळी आहे. पावसामुळे जिथे नुकसान झालंय त्या मतदारसंघातल्या शेतीला amol kolhe यांनी भेटी दिल्या. राज्यातल्या काही भागात अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानामुळे ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय त्यांना तात्काळ मदत करण्याची भूमिका राज्य सरकारकडून घेण्यात आली आहे. नुकसान झालेल्या शेतकऱ्यांचे शेतीचे तात्काळ पंचनामे करण्याचे निर्देशच आता मुख्यमंत्र्यांनी राज्याच्या मुख्य सचिवांना दिलेले आहेत. आज भाऊबीजेची ओवाळणी होणार आहे घरोघरी आणि त्यामुळे घरोघरी आज भाऊबीजेची तयारी असणार आहे. भावा बहिणीच्या नात्यातला गोडवा वाढवणारा हा दिवस आहे आणि भेटवस्तू किंवा एखादं छान तिला सरप्राईज देऊन तिचे आभारही व्यक्त केले जातात. आणि भावा बहिणीची भेट होत नसेल तर बहुतेक वेळा ऑनलाईन शॉपिंग आणि व्हिडिओ चॅटच्या माध्यमातून देखील भाऊबीज साजरी होत असते. सिंधुदुर्गातली बातमी आपण बघतोय. कुणकेश्वर मधली ही अत्यंत सुंदर अशी दृश्य आपण बघतोय. विद्युत रोषणाईनं हा सगळा परिसर उजळून गेलेला आहे. पंधरा हजार पणत्यांची आरास इथे करण्यात आलेली आहे. विद्युत रोषणाई देखील त्या सोबतीला आहे. दक्षिण कोकणची काशी म्हणून कुणकेश्वरला दिवाळी निमित्तानं हजारो भाविक भेट देत असतात. बारामतीमधली ही दृश्य आपण बघतोय. बारामतीमध्ये गोविंद बागेमध्ये पवार कुटुंबियांचा पाडवा कसा साजरा झाला ही दृश्य आहेत. शरद पवारांचं प्रतिभाताईंनी, अजित पवारांचं सुनेत्राताईंनी आणि सदानंद सुळे यांचं सुप्रिया सुळेंनी, तर रोहित पवारांचं त्यांची पत्नी कुंती यांनी पाडव्यानिमित्तानं औक्षण केलं तेव्हाची ही दृश्य. मुंबईतली एक महत्त्वाची बातमी आहे. दिवाळी सणाचा उत्साह मुंबईत अधिक दिसून येतोच, पण फटाक्यांची आतषबाजी यावेळेला आपण बघतोय वरळीमधली या अंधारामध्ये अशा रीतीनं फटाक्यांच्या आतषबाजीनं आसमंत असा उजळून निघाला होता.
गोरेगावमध्ये देखील दीपोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं आणि इथे गोरेगावच्या ग्रीन व्ह्यू सोसायटीची दिवाळी आपण बघतोय. दिव्यांची आकर्षक अशी रोषणाई यावेळी करण्यात आली होती. जळगावची बातमी. अमळनेर शहरातून बळीराजाच्या प्रतिमेची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी नवनिर्वाचित आमदार अनिल पाटील आणि माजी आमदार साहेबराव पाटीलही उपस्थित होते. बळीराजाच्या स्मारकाचं पूजन केल्यानंतर इथे वाजत गाजत मिरवणूक देखील काढली जाते. शिट्टीवर लोकप्रिय हिंदी गाणी वाजवणारे शीळवादक अप्पा कुलकर्णी गेली सदतीस वर्ष पुण्यातल्या वैकुंठ स्मशानभूमीतल्या कर्मचाऱ्यांसोबत दिवाळी साजरी करत असतात. दिवाळी असो किंवा कोणताही सण, वैकुंठ स्मशानभूमीत कर्मचारी ऑन ड्युटी असतात. मृतदेहांवर एकीकडे अंत्यसंस्कार सुरू असतात आणि अप्पा कुलकर्णी यांनी याच कर्मचाऱ्यांसोबत दिवाळी साजरी केली आहे. जेजुरीतल्या सोमवती यात्रेची अत्यंत सुंदर अशी ही दृश्य आहेत. पहाटे तीन वाजताच मल्हारी म्हाळसाच्या उत्सवमूर्ती पालखीतून निघतात आणि कऱ्हा स्नानासाठी त्या काढण्यात आल्या होत्या आणि सनई चौघड्याच्या निनादामध्ये सदानंदाच्या जयघोषात खांदेकर आणि मालकर यांनी इथे पालखी उचलली आणि बंदुकीच्या फैरीतून इथे सलामी देण्यात आली. तुळजाभवानी मंदिरातल्या परिसरातली ही दृश्य आपण बघतो. तिथे भेंडोळी उत्सव साजरा होतो आणि हा उत्सव दरवर्षी अश्विन अमावस्येला साजरा केला जातो. काळभैरवाचा हा उत्सव मानला जातो आणि काळभैरव हा तुळजाभवानी देवीचा मंदिराचा रक्षक पहारेकरी आहे. तुळजाभवानी मंदिराच्या पाठीमागे डोंगरावर काळभैरवाचं मंदिर आहे. शिर्डीतली दृश्य आपण बघतोय. लक्ष्मी कुबेर पूजन पारंपरिक पद्धतीने इथे देखील साजरं झालं, तिथली दृश्य आपण बघतोय. पुढची दृश्य आहेत मावळची. गोरगरिबांसोबत दिवाळीचा सण साजरा व्हावा यासाठी मावळ तालुक्यातल्या काही तरुणांनी फटाक्यांवर तसंच आतषबाजीवर मोठा जो खर्च होत असतो तो टाळून त्या खर्चातून जमा झालेले पैसे एकत्रित करत गरिबांसोबत अशा रीतीने दिवाळी साजरी केली. डोंबिवलीतली दृश्य आपण बघतोय. दीप महोत्सव इथे साजरा झाला. दावडी रेजन्सी इस्टेटमध्ये हा दीप महोत्सव साजरा झाला. शिर्डीच्या साईबाबांनी दिवाळीत पाण्यानं दीप प्रज्वलन करून दीपावली साजरी केली होती अशी आख्यायिका सांगितली जाते आणि दहा वर्षांपासून याचीच आठवण म्हणून हा दीपोत्सव इथे साजरा होतो. वाशिममधली बातमी आपण बघतोय. वाशिम जिल्ह्यातल्या उंबरडा बाजार गावामध्ये दिवाळी पाडव्याला गायींची मिरवणूक काढण्याची परंपरा आहे आणि या पाडव्याच्या दिवशी स्व पाण्यानं आंघोळ घालून गायींना सजवलं जातं आणि वाजत गाजत मिरवणूक देखील त्यांची काढली जाते. फटाक्यांची देखील मोठी आतषबाजी इथे केली जाते. कोल्हापूरमधल्या स्पर्धेची एक दृश्य आपण बघतोय. कसबा बावडा इथे मोटरसायकल सोबत म्हशींना पळवण्याची स्पर्धा असते आणि इथे मोठ्या संख्येनं लोक जमत असतात. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी उत्साहात ही स्पर्धा भरवण्यात आली होती. चंद्रपूरमधली बातमी आपण बघतोय. नंदी समाजाच्या वतीने दरवर्षी पाडव्याच्या निमित्तानं रेड्यांच्या झुंजीचं आयोजन केलं जातं. बलिप्रतिपदा म्हणून गाई बैलांना सजवून त्यांना गोडधोड खाऊ घालण्याच्या दिवशी अशा रीतीनं चित्तथरारक असे खेळ तिथे खेळले जातात.
पाडव्यानिमित्तानं विठ्ठल मंदिरात देखील सुंदर अशा फुलांची सजावट करण्यात आली होती आणि विठ्ठल रुक्मिणीला अशा अलंकारांनी सजवण्यात आलं होतं. जुन्नरमध्ये आपण दृश्य बघतोय, हुतात्मा राजगुरू वाड्यावर देखील मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली होती. इथे मोठ्या अशा सुंदर प्रमाणात दीपोत्सव देखील साजरा झाला. वाड्यावरचा दीपोत्सव पाहण्यासाठी इथे दरवर्षी गर्दी होत असते. दौंडमध्ये देखील दिवाळी पाडव्याच्या निमित्तानं सगर उत्सव मोठ्या उत्साहात तिथे साजरा केला जातो. इथे सगरची प्रथा जपत दौंड शहर परिसरात रेडे आणि म्हशींची मिरवणूक काढण्याची प्रथा आहे. दौंडच्या कामगार मैदानावरची दृश्य आहेत. रेडा आणि म्हशींना घेऊन पळण्याची प्रथा इथल्या गवळी समाजानं गेल्या अनेक वर्षांपासून जपलेली आहे. भिवंडीची दृश्य यानंतर आपण बघतोय. भिवंडीमध्ये डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी या तलावाला विद्युत रोषणाई करण्यात आली आणि गुंदवली ग्रामपंचायतीने या तलावाचं सुशोभीकरण देखील केलंय. नेत्रदीपक अशी रोषणाई देखील इथे करण्यात आली आहे. गोरेगावमधली दृश्य आपण बघतोय. ग्रीन व्ह्यू सोसायटीच्या रहिवाशांनी दिव्यांची अशी आकर्षक रोषणाई करत दीपोत्सव साजरा केला. भिवंडीमध्ये रांगोळीच्या माध्यमातून पर्यावरणाविषयी जनजागृती करण्याचा प्रयत्न केला जातोय आणि इथे भिवंडीच्या कासाराळीमधली ही दृश्य आहेत, जिथे महिलांनी एकत्र येत पर्यावरणाला पूरक कोणकोणते प्रयत्न आपण केले पाहिजेत, रांगोळीतून नदी वाचवा, प्लास्टिक टाळा, झाडं लावा असे संदेशही इथे देण्यात आले. इतरही बातम्यांचा आढावा घेण्यासाठी परत भेटणार आहोत, पण एका ब्रेकनंतर. पहा फक्त News18Lokmat. आणि बुलेटिनमध्ये पुन्हा एकदा बातम्या आपण थोडक्यात बघणार आहोत. दिवाळी निमित्तानं गुजरातमध्ये गोहरी इथे एक वेगळा उत्सव साजरा होतो. गाई बैलांना इथे सजवलं जातं आणि त्यांना रस्त्यावर सोडलं जातं आणि यावेळी गाई बैल जेव्हा गाई बैल जेव्हा रस्त्यावर धावतात त्यांच्या खाली गावकरी झोपतात, अशा अनोख्या पद्धतीने इथे दिवाळी साजरी केली जाते. गोरखपूरमध्ये सूरजकुंड भागात दीपोत्सव साजरा झाला. शेकडो महिलांनी इथे दिवे लावून इथे हा उत्सव असा साजरा केलेला आहे. हा सुंदर अशी दृश्य पाहण्यासाठी इथे गर्दी झाली होती. भोपाळमध्ये बलिप्रतिपदेनिमित्तानं महिलांनी एकत्र येत गायत्री मंदिरात गोवर्धन पूजा केली. दरवर्षी इथे अशा रीतीनं पूजा केली जाते. गायीला यावेळी नैवेद्य देखील दाखवला जातो. अमृतसरमध्ये शीख बांधवांनी दिवाळीत बंदी छोड दिवस मोठ्या उत्सवात साजरा केला. घोड्यांवर स्वार होऊन घोडेस्वारांनी यावेळी शौर्याचं प्रदर्शन केलं. हा उत्सव पाहण्यासाठी इथे गर्दी झाली होती. शीख धर्मात बंदी छोड दिवसाला विशेष महत्त्व आहे. कर्नाटकमध्ये पांडव पूजा पार पडली. गावातली सगळी कुटुंब एकत्र येत विधिवत पांडव पूजा साजरी होते आणि इथे गायींचीही पूजा केली जाते. मथुरेत द्वारकाधीश मंदिरात बलिप्रतिपदेनिमित्तानं गोवर्धन पूजा अर्थात गायींची पूजा पार पडली. इथल्या मंदिरांमध्ये भाविकांनी त्यांच्या दर्शनासाठी गर्दी केली होती. एक ब्रेक घेऊन परत भेटूयात. पहा फक्त News18Lokmat.
Superfast Maharashtra मध्ये पुन्हा एकदा बातम्या थोडक्यात बघूयात. राज्यातल्या पहिली ते आठवी या वर्गांना शिकवणाऱ्या शिक्षकांना आता राज्य सरकारकडून ओळखपत्र दिलं जाणार आहे. महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषदेनं हा निर्णय घेतला आणि याबाबत राज्यातल्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांना तसे निर्देशही देण्यात आले. शिल्पा शेट्टीचा नवरा राज कुंद्राला ईडीनं समन्स बजावलं. इक्बाल मिर्ची प्रकरणी चार तारखेला चौकशीसाठी ईडी कार्यालयात त्याला बोलवण्यात आलंय. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पी चिदंबरम यांची प्रकृती अचानक बिघडल्यामुळे त्यांना काल सकाळी एम्स रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. उपचारानंतर त्यांची प्रकृती सुधारली आणि त्यानंतर त्यांना पुन्हा एकदा ईडी कार्यालयात नेण्यात आलं. आयएनएक्स मीडिया प्रकरणी ईडीच्या कोठडीत सध्या ते आहेत. जम्मू काश्मीरच्या सोपोर जिल्ह्यात दहशतवाद्यांनी ग्रेनेड हल्ला केल्याची माहिती मिळाली. वीस नागरिक यात जखमी झाल्याचं कळतंय. दहशतवाद्यांनी एका बस स्थानकामध्ये नागरिकांवर हे ग्रेनेड फेकले होते. या परिसरात नाकाबंदी करण्यात आली आहे. दहशतवाद्यांचा सुरक्षा रक्षकांकडून कसून शोध घेतला जातोय. जम्मू काश्मीरला विशेष राज्याचा दर्जा देणारं कलम तीनशे सत्तर हटवल्याच्या पार्श्वभूमीवर युरोपियन युनियनच्या संसदेचं अठ्ठावीस सदस्यांचं प्रतिनिधीमंडळ काश्मीरला भेट देईल. कलम तीनशे सत्तर हटवल्यानंतर एखाद्या परदेशी शिष्टमंडळाचा हा पहिलाच दौरा आहे. इस्लामिक स्टेटचा म्होरक्या अबू बकर अल बगदादीला ठार केल्यानंतर अमेरिकन सैन्याच्या दुसऱ्या हल्ल्यात अबू हसन अल मुजाहिर हा देखील ठार झाल्याचा दावा करण्यात आलाय. अमेरिकेनं केलेल्या हवाई हल्ल्यामध्ये मुजाहिर मारला गेल्याचं स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे. सामाजिक कार्यकर्ते हुसेन नासिम यांनी ही माहिती दिल्याचं कळतंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी सौदी अरेबियाच्या दोन दिवसांच्या दौऱ्यावर आहेत. सौदी पॅलेसमध्ये ते पोहोचलेत आणि तिथे त्यांचं स्वागतही करण्यात आलं.